मागील दोन महिन्यांपासून अंगणवाडी सेविकांचा मानधन न मिळाल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे त्यामुळे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने आज रोजी आंदोलन करत असल्याची माहिती अंगणवाडी कर्मचारी संघाचे सरचिटणीस सूर्यमणी गायकवाड यांनी माध्यमाशी बोलताना याबाबत माहिती दिली

आजचा मोर्चा आम्ही यासाठी काढला आहे केंद्र सरकारचे दोन महिन्यापासून मानधन अद्याप अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळालेलं आहे त्यामुळे त्यांच्या कुटुंबाची उपासमार होत आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा प्रोत्साहन भत्ता जो आहे दोन हजार रुपये तो मानधनामध्ये वर्ग करून पंधरा हजार रुपये त्यांना देण्यात यावं अशी आमची मागणी आहे त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविकांना मान्य सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की ग्रॅज्युटी मग ग्रॅज्युएटी त्यांना द्यायला पाहिजे ती ग्रॅज्युएटी सरकारने त्वरित द्यावी आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन द्यावी या प्रमुख मागण्यासाठी आमचा हा आजचा मोर्चा आहे त्याचप्रमाणे अंगणवाडीच्या बालकांना जो आहार दिला त्या दिल टी एच आर देतो टेक होम रेशन तो अत्यंत निकृष्ट आहे त्यामुळं अंगणवाडी सेविकांना एफ आर एस करताना खूप अडचणीला तोंड द्यावं लागतं पालकांचे लाभार्थी लाभार्थ्यांचे पालक असतात ते एफ आर एस करण्यासाठी फोटो घेण्यासाठी हरकत घेतात आम्ही फोटो देणार नाही असं म्हणतात त्यामुळं अंगणवाडी कर्मचाऱ्यांची खऱ्या अर्थाने पिळवणूक होत आहे शासन आहार जो देतो तो अत्यंत निकृष्ट देतो त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये सुमारे एक लक्ष पंचवीस हजार बालके कुपोषित झालेले आहेत त्याला जबाबदार पूर्णपणे शासन आहे त्याला जबाबदार असूच शकत नाही कारण अंगणवाडीचा अत्यंत प्रामाणिकपणे काम करते म्हणून आमचं मागणं असे आहे जर का एफ चे काम तुम्हाला करून घ्यायचं असेल तर अंगणवाडी ताईंना टी एच आर म्हणून जो आहार अंगणवाडी येतो तो, दे तो, तो देत असताना हरभरा मूग मटकी गहू तांदूळ तेल गूळ साखर अशा पद्धतीनं आहार द्यावा तर पालकाचे लाभ लाभार्थीचे पालक हे अंगणवाडीत येऊन अंगणवाडीला ये एफ आर एस करा आमचा फोटो काढा असं म्हणतील त्यामुळे अंगणवाडी ताईचं काम हलकं होईल खऱ्या तरी अंगणवाडी ताईला आज एवढा व्यापारला आहे सरकार त्याचा महिला बालकांना विभाग त्याचा विचार करत नाही शासन विचार करत नाही बाह्य कामं त्यांच्यावर लादली जातात मातृवंदना योजना आणली त्यानंतर घरेलो लाडके लाडकी लाडकी बहीण योजना आणली आता लाडक्या बहिणीची जी के वाय सी करायचं आलं एकल महिन्याचा सर्वे आला बी एल ओचा सर्वे आला एवढे कामं अंगणवाडीचाही नाहीत अरे आमचं म्हणणं या शासनाला असं आहे तुम्ही आम्हाला कायम करा शासकीय सेवेचा दर्जा द्या वाटते ते काम सगळं आम्ही करायची हिंमत आमच्या अंगणवाडी ताईमध्ये हो आहे परंतु फुकट बांधलामध्ये राबवून घेऊ नका असं आम्ही सरकारला आम्ही सांगत सांग मी हेमा घवाने माडा तालुका अध्यक्ष आज इथे आम्ही आमचं खरंच एक रागच आणि द्वेषच व्यक्त करायला आलेलो आहोत कारण प्रत्येक कुठलीही स्कीम आली ना अंगणवाडी सेविका दिसते आणि आज दोन महिने झाला आमच्या केंद्राचं मानधन नाही ही, ही प्रणाली यांनी आधीच राबवायला पाहिजे होती आज लोकांवर उपासमार आली ज्या वेळेस लोकांनी कर्जबाजारी होतील त्यावेळेस आमचं मानधन जमा होईल प्रत्येक गोष्टीला असंच आहे म्हणजे प्रत्येक गोष्टीला अंगणवाडी सेविका म्हणलं की हलक्यात आणि कामाला म्हणलं की पुढेच दिसतंय प्रत्येक वर्ष असत का ना डोईज व्हायला लागले आणि आम्ही शासनाला आता प्रत्येक गोष्ट जी शासनाने लावून दिलेली आहेत आम्हाला सहा सेवा आणि सहा उद्दिष्ट यांना सोडूनच प्रत्येक गोष्टीचा आमचं दोन महिने झालं आता तीन महिने पूर्ण होतात तीन महिन्यापासून केंद्र शासनाचं मानधन आम्हाला नाहीये जे बाबा मोदी बाबा जिथे आहेत त्यांचंच मानधन आम्हाला नाहीये आज राज्याने आम्हाला मानधन दिले तेवढ्यावर तुटपुंजा मिळालेल्या पैशातून तु आमची लोक उदरनिर्वाह कारण कारण काही काही कुटुंब असे आहेत की मुलं शिकवायची शाळा शाळा मुलांना शाळा शिकवायची कुटुंब चालवायचं चा फक्त एकट्याच्या जीवावर बाय परितक ती परितक्त्या आहेत विधवा आहेत की तिच्या एकट्याच्या जीवार आम्हाला आता तेरा हजार पाचशे आणि पंधरा हजार मानधन म्हणून देणार होते त्याच्यात पण यांनी प्रोत्साहन भत्ता म्हणून ठेवले आणि प्रोत्साहन भत्ता ही फक्त बोगस नाव आहे त्याला तर काहीच नाही शासनाला फक्त एक गोंडस नाव देऊन आम्हाला ही पुढं नाव केलेलं आहे आणि ह्याच्या नावाखाली फक्त लूट केली काम करून घ्यायचं हजरी भरले जाते टीएचआर चे फॉर्म भरल्या जातात आम्ही म्हणजे ताजा हार वाटप करतो त्याची हजरी भरतो पण सांगितलं जाते की शंभर टक्के दाखवत नाही वजन कमी आहेत आता एखाद्या कुटुंबातला मुलगा जर असेल त्याचा वजन जाडच असणार आहे एखाद्या मुलाने जन्म सातव्या महिन्यात घेत असेल त्याला अंगणवाडी सेविका जबाबदार आहे का त्या ती मुलगा कुपोषित होणार आहे मग हे मुलगा कुपोषित आहे जाड आहे म्हणून सुद्धा आमच्या प्रोत्साहन भत्ता आम्हाला दिलेला गेलेला नाही आणि तेरा हजार पाचशे वीस रुपये या मानधनातून सुद्धा आम्हाला निम्मच मानधन राज्याचं मिळालेलं बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक और व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद